दिवाळी सणानिमित्त काळ्या बाजारात विक्री करण्यासाठी रेशन तांदळाचा साठा करून विक्री करणाऱ्या आरोपीकडून 450 गोण्या तांदळासह 11,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची नेवासा तालुक्यामध्ये मोठी कारवाई. माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी स्थानिक गुन्हा शाखेस जिल्ह्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाहक, पोलीस अंमलदार संतोष खैरे, रमीज राजा अत्तार, प्रकाश मांडगे यांचे पथक तयार करून ahmednagar जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याकामी पथक रवाना केले. दिनांक 17/10/2025 रोजी वर नमूद पथक हे नेवासा पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढत असताना पथकास गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे संदीप सुभाष शिंदे, राहणार भानाशिवरा, तालुका नेवासा याने इसम नामे भगवान पुंड, राहणार करजगाव तसेच आजूबाजूचे रेशन दुकानदार यांच्याकडून विना परवाना रेशनचा तांदूळ खरेदी करून सदरचा तांदूळ हा संजय अग्रवाल, गजानन ॲग्रो, करोडी, तालुका जिल्हा संभाजीनगर येथे विक्री करण्याकरता त्याच्या भानाशिवरा गावातील गोडाऊनमध्ये साठवणूक करून ठेवली असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने मिळालेल्या माहितीवरून नेवासा पोलीस स्टेशनचे सपोनी अमोल पवार तसेच पंचासमक्ष भानाशिवरा येथील संदीप सुभाष शिंदे यांच्या गोडाऊनची माहिती काढून सदर गोडाऊन येथे जाऊन खात्री करता गोडाऊनमध्ये एक इसम बसलेला दिसला. सदर इसमास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव संदीप सुभाष शिंदे, वय वर्ष 35, राहणार भानाशिवरा, तालुका नेवासा, जिल्हा ahmednagar असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे गोडाऊनच्या मालकाबाबत विचारपूस करता त्याने सदरचे गोडाऊन हे त्याच्या मालकीचे असल्याचे सांगितले. पथकाने सदर गोडाऊनची पंचासमक्ष पाहणी करता सदर गोडाऊनमध्ये असलेल्या गोण्यांमध्ये तांदूळ असल्याचे दिसून आले. सदर मिळून आलेल्या तांदूळाबाबत त्याच्याकडे विचारपूस करता त्याने सदरचा तांदूळ हा रेशनचा असून तो इसम नामे भगवान पुंड, राहणार करजगाव, तालुका नेवासा, जिल्हा ahmednagar यांच्याकडून तसेच आजूबाजूचे रेशन दुकानदार यांच्याकडून काळ्या बाजारामध्ये खरेदी करून संजय अग्रवाल, गजानन ॲग्रो, कोरडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास विक्री करण्यासाठी घेतलेला असल्याचे कळविले. पंचासमक्ष सदर गोडाऊनची पाहणी केली असता त्यामध्ये 450 गोण्यांमध्ये एकूण 22,500 किलो तांदळाचा असा एकूण 11,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
ताब्यातील आरोपीस नेवासा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून त्याच्या विरुद्ध प्रकाश नवनाथ मांडगे, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 899/2025, जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955चे कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई मान्य श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच नेवासा पोलीस स्टेशनचे सपोनी अमोल पवार यांनी केले आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahilyanagar.